देवी बसल्यानंतर पाचव्या दिवशी म्हणजे अश्विन पंचमीला फुलोरा तयार करतात. यासाठी सव्वा पावशेर किंवा सव्वा किलो मैदा घेतात. त्यात मीठ न घालता हे घट्ट भिजवलं जातं. पुऱ्यांना पीठ लावायला थोडंसं पीठ बाजूला ठेवतात. वाड्यातील सर्व बायकांना बोलवलं जातं आणि त्यानंतर सर्व मिळून हा फुलोरा लाटतात. सर्वजणी आपापल्या घरचे लाटणे पोळपाट घेऊन येतात आणि पुऱ्या लाटतात. फुलोऱ्याच्या मैद्याच्या पुऱ्या कागदावर अशा सुकत ठेवतात. थोड्याशा सुकल्यानंतरच त्या तळतात. यामुळे त्या फुगत नाहीत. जर ह्या पुऱ्या फुगल्या तर आपल्याला दोऱ्यामध्ये बांधायला ह्या अडचणीचं ठरतं. तेल तापवून त्यात पुरी सोडली आणि तळून घेतली. ही पुरी फुगवली जात नाही आणि जास्त लाल पण होऊ दिल्या जात नाही.
जाऊ पिंपळवाडला म्हाळसाईच्या दर्शनाला, जाऊ पिंपळवाडला म्हाळसाईच्या दर्शनाला, कुलस्वामिनी मातेचे ग चरण पूजायाला, श्री म्हाळसाई मातेचे ग चरण पूजायाला.
तळल्या गेल्यानंतर आणि त्या थोड्याशा गार झाल्यानंतर सुई दोरा घेऊन त्यात ह्या पाच पाच अशा ओवून घेतात.
हो साडी चोळी सौभाग्यवान, नारळ ओटी भरायला, पुरण पोळी नैवेद्य दिवे घ्या ना आरती करायला. हो साडी चोळी सौभाग्यवान, नारळ ओटी भरायला, पुरण पोळी नैवेद्य दिवे घ्या ना आरती करायला. महिमा गाऊ मातेचा मिळून साऱ्या महिला, महिमा गाऊ मातेचा मिळून साऱ्या महिला.
लाकडाची किंवा लोखंडाची अशी चौकट असते, त्याला हे स्पेशल रंगीबेरंगी धागे बांधून त्याला फुलोरा बांधतात. वर टांगण्यासाठी तो लाल आणि पिवळा असा हा धागा स्पेशल वर टांगून ठेवण्यासाठी असा याला बांधतात. फुलोऱ्याचे हे पाच पाचचे गुच्छ बरोबर खालीवर ॲडजस्ट करतात, त्यामुळे हा छानही दिसला पाहिजे आणि सगळ्या पुऱ्या त्यावर बरोबर मावल्या पाहिजे. प्रत्येकीचा एक असा हा फुलोरा असतो, तर दोन किंवा चार किंवा जसे असले तसे वर देवीच्या समोर टांगल्या जातात.
कुलस्वामिनी मातेचे ग चरण पूजायाला, श्री म्हाळसाई मातेचे ग चरण पूजायाला.
या फुलोऱ्याला वरून ब्लाऊज पीस झाकून ठेवलेलं असतं आणि खालून पण प्लास्टिकची पिशवीने झाकून घेतात, कारण यावर डास, मच्छर, माशा बसू नये म्हणून.
हो न्याहाळू किती मातेच्या दिव्य मुखमंडलाला.